शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वसंध्येला शहरातील क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. या ठिकाणी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण पुतळा परिसर हा पाण्याने धुवून स्वच्छ केला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. उद्या सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक रायगडावर झाला आणि आज उद्या खऱ्या अर्थानं तीनशे एक्कावन्न वर्षे होत असल्याच्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये हा उत्सव पाहायला तुम्हाला मिळतो. गाव खेड्यापासून तर तालुका आणि जिल्हा आणि राज्य पातळीवर, देश पातळीवर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा. रयतेचं राज्य कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक झाल्यानंतर दाखवलं, तेच राज्याची अनुभूती घेण्यासाठी आपण हा तीनशे एक्कावन्न शिवराज्याभिषेक सोहळा क्रांती चौकासह देशभरामध्ये आपण संपन्न करत आहोत. या ठिकाणी पाहत असाल तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची साफसफाई या ठिकाणी चालू आहे. उद्याची जो-, जोरदार तयारी या ठिकाणी होणार आहे. सकाळी दहा वाजता छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज या ठिकाणी आपण फडकणार आहे. त्यानंतर साडेदहा वाजता शिवराज्याभिषेकाच्या निमित्ताने दुग्धाभिषेक, जलाभिषेक आणि अकरा वाजता आपण या ठिकाणी सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलं आहे उद्याचं. आणि अकरा वाजता महाअभिवादन पूर्ण संपूर्ण भारतभर उद्या अकरा वाजता महाअभिवादन करण्यात येणार आहे. असा उद्याचा एक एकंदरीत कार्यक्रम आहे. विजय काकडे पाटील, भारत क्रांती मिशन समन्वयक.